नमस्कार मंडळी, मी रोशन साबले आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आता आपण हिरा डोंगरी कोट पाहून आलेलो आहे आणि आता आलो आहे ते म्हणजे आपण दातिवरे कोट पाहायला जाणार आहे. हिरा डोंगरीच्या बाजूलाच गावामध्ये एक दातिवरे कोट आहे, तर आता आपण तो दातिवरे कोट पाहायला जाणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला नक्की विसरू नका. तर चला जाऊ ते म्हणजे आता दाते कोटाकडे. चला, तर आता आपण चाललो आहे दातिवरे कोटाकडे. या साईडला इकडे बस स्टॉप आहे. बस स्टॉपच्या बाजूने एक गल्ली जाते. गल्लीमधूनच कुठून तरी खूप गल्लीच्या आतून आतून रस्ता आहे. तर बघू आता धनंजय तर पुढे गेला आहे. चला तर मित्रांनो, तर रस्त्याने थोडं पुढे आल्याच्यानंतर लेफ्ट हँड साईडला दोन नंबर गल्लीच्या आतमध्ये आपण घुसलो आहे. तर बघू या गल्ली गल्लीमधून धनंजय कुठे घेऊन जातो ते. गल्ल्या गल्ल्यामधून शोधून अक्षरशः आपल्याला दातिवरे कोट भेटलेला आहे. तर आता फक्त त्याची केवळ एक भिंत राहिलेली आहे अस्तित्वामध्ये. बाकीचं जे काय बांधकाम होतं ते पूर्णपणे त्याची पडझड झालेली आहे आणि आता उरले ती फक्त ही भिंत आणि ही सुद्धा शेवटची घटका मदत आहे. तुम्ही बघू शकता इथे एक मोठी दरी कोसळलेली आहे, म्हणजे घडी हे पडले, भेगा पडले. हे सात आठ वर्षामध्ये बहुतेक जमीनदोस्त होणारी भिंत आणि फक्त आता ही इथे दातिवरे कोटाची फक्त ही भिंत फक्त उरलेली आहे आणि हे आजूबाजूचा परिसर. आणि तुम्ही जर कधी इकडे येत असाल तर माडीचं देव करून इथे मंदिर आहे. तर कुणाला विचारलं माडीच्या देवाच्या मंदिराच्या इथे जायचं तर इथे आल्याच्यानंतर तुम्हाला ह्याच्या मागेच ही भिंत पाहायला भेटेल जी दातिवरे कोटाची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही इकडे येऊ शकता. आणि आजी आहे तिथे खूप प्रेमळ आहेत. पाणी मागितलं, पाणीसुद्धा दिलं आणि आजीने सर्व व्यवस्थित सांगितलं की खूप लोक इकडे येतात म्हणजे बघण्यासाठी. तर मित्रांनो, ज्यांना आवड असते ते नक्कीच येतात. तर अशा प्रकारे हा दातिवरे कोट. चला तर मंडळी, या गल्लीमध्ये हा दातिवरे फोर्ट आहे आणि आपण इकडून मगाशी आलेलो तुम्हाला सांगितलं. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ते बाजूचे बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.